नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मुळ्याच्या पानांची भाजी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. मुळ्याची पानं अशी दिसतात. मुळा आपला असतो तो, त्याचा असं ह्याला असतं वरती, खाली मुळा असतो आणि वर ही अशी पानं असतात, गाजरासारखंच असते. हे आपण आता निवडून घेऊया. कवळी कवळी घ्यायची पानं, नुसती देठ घ्यायचं नाही, जरा जुना आहे. कवळा असला तर मग देठ घ्यायचा. आणि हे आता मी निवडून पाण्यात टाकते. हे असे दिसतात बघा पानं, ही असा असतंय त्या मुळा ह्याला मुळ्याच्या वरती. छान लागते भाजी भाकरीबरोबर. हे दोन पद्धतीने केली जाते, डाळ घालून उकडून पण करतात आणि नुसती उकडून पण केली जाते. आपण आता डाळ नाही घालणार, फक्त भाजी उकडून घेऊन कांद्यावर फोडणी टाकायचे. हे मी निवडून घेते. ह्या ह्या मुळ्याला ही अशी भाजी ती वर माहितीसाठी सांगते मी, माहिती असेलच सगळ्यांना, तरी पण आपलं हे वरची असते. ह्याची पण भाजी कोशिंबीर ही करता येते. भाजी चिरून झाली आपली, आता धुवायला ठेवली. आता भाजी निवडून झाली, सॉरी, आता चिरून घेऊया आपण. हे अशी देठं निघालेत त्याची, मी नुसती पानं पानं घेतल्यात, हे जुनं असते त्यामुळे हे नाही घेतलेलं आणि नाही घ्यायचं हे. हे आता भाजी आपण बारीक चिरून घेऊया आणि न डाळ घालताच मी करणार आहे. डाळ घालून करायची असली तरी पण तुरीची डाळ घालायची, जरा उकडून घ्यायची आणि मग कांद्यावर फोडणीला टाकायची. ही भाजी मी बारीक आता चिरून घेते. वास वगैरे काय येत नाही आपल्याला, उकडून घेऊन त्याची पिळून घ्यायची आहे, त्यामुळे काय वास येणार येत नाही त्याचा. छान लागते भाकरी बरोबर. भाजी आपली चिरून झाल्या, आता शिजायला ठेवूया. ही काय जास्त होणार नाही, शिजून कमीच होणार आहे. दिसते आता एवढी, खरं ते शिजल्यावर कमीच होणार आहे. एक दहा मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. हे बुडल एवढंच पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं, कारण पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. हे शिजायला ठेवूया.
शिज दहा मिनटं ठेवून देऊया शिजायला. भाजी शिजल्या का बघूया. दहा पंधरा मिनटं मी शिजायला ठेवलेली, शिजल्या बघा भाजी. ही शिजलेली अशी दिसत नाही, पण दहा मिनटं शिजवायची. आता आपण ह्याच्यात गरम पाणी घालाय गार पाणी घालायचं आहे. गार पाणी घालून पिळून घ्यायची. थंड होण्यासाठी गार पाणी घालायचं आता आपल्याला. आणि एका चाळणीत काढूया. अशी चाळणीत वतून घेते मी. चिरली तेव्हा केवढी होती, आता केवढी झाली बघा. परत ह्याच्यावर थोडंसं थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे पिळायला यायला पाहिजे आपल्याला म्हणून. पिळून आपली बघा केवढी भाजी झाली, केवढी होती आणि केवढी झाली बघा ही. ही आता अशी फोडून घेते जरा आणि ह्याला तिखट मीठ लावून घेते, कारण फोडणीत घातलं तर तिखट मीठ लागणार नाही. एक चमचाभर तिखट घालते मी आणि मीठ चवीनुसार. जरा झणझणीत चांगली लागते भाकरी बरोबर. आणि हे असं सगळं भाजीला लावून घ्यायचं, म्हणजे एका ठिकाणी असं लागत नाही, असं सगळीकडे चोळून घ्यायची भाजीला. डाळ घालून केली तरी पण चांगली लागते, किंवा अशीच फोडणीला चिरून टाकली कांद्यावर तरी पण चांगली लाग चांगली लागते. आता मी तवा ठेवलाय गरम करायला. एक दोन चमचे तेल घालते. तेल जरा जास्त घालायचं. तेल तापले, मोहरी घालते, जिरं, हिंग घालायचं. कांदा चिरून घेतलाय मी छोटा, भाजी जास्त नाही आहे त्यामुळे छोटाच कांदा घेतलाय. कांदा परतून घेऊया चांगला.
कांदा परतून झाला, आता हळद घालूया. आता आपण ही तिखट मीठ लावलेली भाजी घालून घ्यायची. तिखट मीठ चोळून घ्यायचं म्हणजे एका ठिकाणीच राहतं, गुठळ्या राहतात, मग सगळीकडे लागलं जात नाही, म्हणून हे असं करायचं. आता ही चांगलं परतून घेऊया. आता शिजलेली आहे त्यामुळं शिजवायची काही गरज नाही. दोन मिनटं झाकून ठेवूया. भाजी आपली तयार झाली. भाकरी बरोबर मस्त एक नंबरच लागते. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करते. ही भाजी आपली तयार झाल्या. अशा पद्धतीने मुळ्याच्या भाजी मुळ्याच्या पानांची भाजी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.